नाचा पहिले. या. जो नाचणार नाही त्याला गिफ्ट देणार नाही आम्ही.
शाल, श्रीफळ व वडार मोमेंटो देऊन सत्कार करण्यात येत आजीचा.
बारा. ए बाबा तू सांगितलं हो, तुला नाही दाबतील. फक्त बारा लोक माझ्या एका ग्रुपमध्ये बारा. मजा येते ना तुम्हाला? मजा येते का? बघा आता मजा बघा, बघा आता बघा, हे बघ या बिचारा कावड्या मारा झालेत.
सगळ्यांनी जेवणाचा स्वाद घ्यायचा आहे.
बारा मोजा, हात वरती करा आणि एकत्र पकडा, असे ग्रुप तयार करा, गोल गोल तयार करा, बारा जणीचा गोल तयार करा. चला बस, याच्यामध्ये कोणाला घेऊ नका. हा इकडे इकडे सरका, इकडे सरका, वहिन्यांना इकडे सरका.
शांता बाबू मिरेकर,
हा हा झाला ग्रुप तयार. बारा बारा कुठे आहेत? नाही यांचे बारा झालेत का?
संकूबाई कुशाळकर, आमच्या सावित्री जंगलू धोत्रे या तिन्ही आजींचा इथे सत्कार करण्यात येणार आहे.
ओके बारा बारा बघ. आता असंच नाचायचं, एका ग्रुपमध्ये नाचायचं. ऐका तुम्ही इकडे या, वहिनी वहिनी तुम्ही इकडे या, या साईडला ना जरा. हा मग जास्त नका, जास्त मोठा ग्रुप नका करू, तुम्ही इकडे या. हा जी लोक बारा नसतील त्याने आउट व्हा, आणि कोणाला घ्यायचं नाही एक्स्ट्रा. जी लोक नव्हती त्यांना घ्यायचं नाही. बारा झाले तुमचे पण बारा झाले, कसं काय? कोण कोणाला घुसवलं आतमध्ये? रिश्वत वगैरे दिली नाही का? राहू दे. ऐका आता लक्षात घ्या, आता बारा लोकांमध्ये कॉम्पिटिशन होणार आहे. आता बारातला तुम्ही इकडे यायचं नाही, इकडचे तिकडे जायचं नाही, तिकडचे कोणी कोणामध्ये मिक्स नाही व्हायचंय. फक्त मला एक दोन तीन चार पाचच ग्रुप दिसतील मला. मी जो पण आकडा बोलेन तो ह्या ग्रुपमध्येच बनवायचा आहे. जर तुम्हाला घेतलं नाही तर तुम्ही त्या देवाशी तुम्ही भांडा, आमच्याशी भांडू नका. हा नाही नाही थांबा ना, अहो बघा ना मजा बघा आता, बघा यालाच फक्त बाहेर काढू नका, याला ठेवा, या पाहिजे भांडणाला शेवटपर्यंत. पाच महिलांचे पाच ग्रुप तयार झालेले आहेत, आता यांच्यामध्ये भांडणं होतील बघा. मगाशी वडावडी केली ना, ये ग बाई ये ये, आता जा ग बाई जा, नाही जरा बाहेर काढलं कोणी कोणाला बघा वहिनी.
नीलम उमेश आता वाजले की बारा,
जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी,
आता वाजले की
नाचो.
मला जाऊ द्या ना घरी, मला
मी सर्व जेंट्स कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण पण जेवण घेण्यात यावे. जेवणाची सुरुवात केलेली आहे पुरुषांसाठी
सात सात सेवन.
आणि कुठल्याही महिला भगिनींनी जाऊ नका. आपल्या इथे जे कुपन दिलेले असतील त्या महिलांनी इथे थांबावे.
त्याच्यामध्ये जायचं नाही.
मुंबई महिला कमिटी आपण व्यासपीठावरती यायचंय.
सातच सात.
मुंबई महिला कमिटी आहे फक्त.
तुमचे ते सात कोण आहेत? हात वरती करा, ग्रुप गोल तयार करा. तुमचं झालं का? बापरे, यांना कसा काय घेतलं तुम्ही? का यांनी घेतलं खेचून? तुम्ही आउट झालात ना, बसा. जे लोक आउट झाले त्यांनी स्वतः बाहेर पडा, नाही तर अख्खा ग्रुप बाद होईल. जो सात जणी नसतील तर अख्खा ग्रुप बाद, आम्हाला माहिती नाही. पाच ग्रुप फक्त पाहिजे आम्हाला, पाच ग्रुप. सात जण आहेत ना या साईडला, तुम्ही साईडला इकडे या. हो हो वहिन्यानं इकडे या, तुम्ही खेचून घ्या ना त्यांना सगळ्यांना. हा एक ग्रुप झाला इथे, सात जण आहेत, इकडे या. हा बस, ओके. असं ग्रुप तयार करा, गोल तयार करा.
व्यासपीठाच्या लेफ्ट साईडने कोणी यायचं नाहीये, कारण आता आपण या बाजूने कुपन घेऊन <clears throat> या बाजूने खाली सोडत आहोत.
हो तुम्ही इकडे या. हो इकडे या.
कृपया याची महिलांनी दक्षता घ्यायची आहे.
किती जण आहेत? आठ जण आहेत ना? सात नाही, आठ जण आहेत.
शिवम जाधव आणि गणेश लुडबे, आपण बसून घ्या, बसून घ्या.
आठ आहेत. हो हे बघा ना, आठ आहेत. तुम्ही आउट झालात ना? नाही मग ते ठरवा तुम्ही. सातच जणी, फक्त पाचच ग्रुप पाहिजेत. कोणाला? नाही नाही, पण तुमचे पाचच ग्रुप पाहिजेत आम्हाला.
आणि ज्यांनी साड्या घेतल्या असतील त्यांनी व्यासपीठावरून
नाही
डाव्या बाजूने उतरायचं आहे.
अरे पाच सात बोललो ना. कुठल्या होत्या? एक मिनिट, कुठल्या होत्या? चला हो चला, नाही तर हा तुम नाही नाही, आम्हाला एकच ग्रुप ठेवायचा आहे, असं नाही करायचंय. तुम्ही या ग्रुपमधल्या तर या ग्रुपमध्ये या प्लीज. नाही नाही, आम्हाला पाच ग्रुप पाहिजे होते, सहा ग्रुप नाहीये. ते तुम्ही ठरवा, बाद नाही तर सगळा दोन्ही ग्रुप बाद, दोन्ही ग्रुप बाद, ते तुम्ही डिसिजन घ्या. नाही दोन्ही ग्रुप बाद ठरवा, एकच कोणतरी या ना, दोन्ही ग्रुप बाद. चला आपण पाच चार जण ग्रुपमध्ये खेळत आहोत. म्हणून मी मगाशी बोललो इकडच्या ग्रुपने तिकडे, तिकडच्या ग्रुपने इकडे. हा पण तुमचा वेगळा ग्रुप आहे ना, मग तुम्ही त्यांना घ्या ना अजून पण खेचून.
ज्यांना साडी मिळाली असेल त्यांनी व्यासपीठावरून खाली यायचं आहे.
लांब सरका, लांब सरका.
ज्यांच्याकडे रिसीट असेल.
त्यांनीच यायचं आहे व्यासपीठावरती.
चार फोर. बघा यांना माहिती होत. तुम्ही ना कोणी आहे प्लॅनर? कोण आहे याच्यातला? खरं सांगा, प्लॅनर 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 कोण आहे यांच्यातलं?
कृपया करून महिलांना विनंती आहे, एकाला एकच कुपन दिलेलं आहे तर कोणाचंही कुपन घेऊन यायचं नाही.
चार. हात पकडा, हात पकडा. प्लॅनर कोण आहे? प्लॅनर चार गेले, बाकीचे गेले.
आणि ज्यांच्याकडे कुपन नसेल त्यांनी खालीच थांबायचं आहे, शेवटी आपला विचार केला जाईल.
प्लॅनर कोण आहे? प्लॅनर मास्टर माइंड कोण आहे? तुम्हीच.
ज्यांच्याकडे कुपन असेल त्यांनीच इथे व्यासपीठावरती यायचं आहे
यांचे भांडणं चालू आहेत. वहिनी घुसा, वहिनी घुसा,
आणि एका व्यक्तीकडे एकच कुपन असलं पाहिजे.
वहिनी वहिनी घुसा, ओ वहिनी, ओ वहिनी घुसा, ओ वहिनी घुसा, ओ वहिनी घुसा, ओ वहिनी घुसा, घुसा ना वहिनी घुसा, घुसा ना. नाही नाही, अजून वेगळे खेळ, टेन्शन करू नका. फॅशन शो मध्ये थांबवा.
कोणीही आजूबाजूच्यांचं कुपन आणायचं नाहीये, आपलं स्वतःचं कुपन आणायचं आहे.
चार जणी या, चला. चार चार जणींचे एकच ग्रुप तयार करा, सर्वांचे ग्रुप तयार करा. चला एकच मोठा ग्रुप करा. चला अर्णव तू मध्ये ये, बाकी सगळे बाहेर. चारा पंचे वीस महिला एकत्र गोलमध्ये नाचा, वीस महिला एकत्र गोलमध्ये नाचा. आता सगळ्यांना भांडण लावा. तुम्ही मास्टर माइंड आहे ना, मी तुमचा डबल मास्टर.
दिल ये मेरा परेशान है, मौसम बड़ा
सावकाश सोडा, सावकाश सोडा, काही करू नका.
दिल ये मेरा परेशान है, समझाऊं कैसे ये दिल है दीवाना, बस में नहीं दिल का ये आना जाना, होती है जालिम दिल की लगी हो।
बाहेर बाहेर. आठ.
ज्यांच्याकडे कुपन असेल त्यांनीच व्यासपीठावरती यायचंय, कृपया करून सहकार्य करा आम्हाला.
तुम्ही तुमचा पोपट करून घेतलाय माहितीये का? मला वाटलं या चार जणी अजून काय ते प्लॅन करतील, या चार जणी बाहेर आल्या. दोनच ग्रुप होणार, आठ आठ सोळा. काय झालं नाही ना, साडी नाही
संजय भाऊ आपलं नाव सांगून इथे येत आहेत, तर आपण व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे.
आठ आठ जणी, आठ. आता एकच ग्रुप तयार करा दोघांचा, आठ जणींचा एक ग्रुप. हा बरं वाटतंय, मजा येते ना.
काका दोन मिनिटं थांबवा,
त्या बिचाऱ्या चार बाजूला गेल्या, त्यांना वाटलं आम्ही ग्रुप तयार करू, त्याच बाहेर गेल्या. चला दोनच ग्रुप तयार. इकडे वहिनी, इकडे वहिनी, इकडे इकडे वहिनी, इकडे या, या, या ठिकाणी आहे. तिथे साड्यांची गर्दी चालू झाली आहे. हा आता या दोन ग्रुप मध्ये कॉम्पिटिशन.
दोन मिनिटं थांबवायचं, स्टॉप करायचं.
दोन ग्रुप. नाचो वहिनी नाचो.
पाच. अरे देवा,
कृपया करून ज्यांच्याकडे कुपन नसेल त्यांनी सहकार्य करा.
कोण मास्टर माइंड आहे बघू. पाच घ्या बघा. अरे देवा,
वरती घेऊ नका प्लीज, सहकार्य करा.
हो घुसा ना असं डायरेक्ट, घुसा ना, घुसा ना डायरेक्ट.
सर्व महिला भगिनींना, आईंना विनंती आहे, ज्यांच्याकडे कुपन नसेल आपण खालीच थांबायचं आहे, कृपया करून सहकार्य करा.
कोण मास्टर माइंड? कोण आहे मास्टर माइंड? कोणच नाही, सगळे तुमच्यातला कोण मास्टर माइंड आहे? चला आता या ग्रुप मध्ये
आणि एकाकडे एकच कुपन पाहिजे, जर दोन असतील तर त्यांच्याकडचं पण आम्ही घेऊन इकडे जमा करणार.
चला आता कमी द्या. चला म्युझिक,
गाडी सुटली अन पदर गेला न भर,
इथे नाचा, एकच ग्रुप मध्ये नाचा आता. या
अन पदर गेला न वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर.
म्युझिक, नाचो.
शिट्टी वाजली, गाडी सुटली अन पदर गेला न वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर.
तीन. हे बघ यांनी बाजूला गेला याला आई शपथ. जा अख्खा ग्रुप आम्हाला बघायचं आता. बसा खाली बसा, मजा बघा. मुलांना नाही, मुलांना पुढच्या वर्षी. हो
कृपया करून आपल्या पाकिटातलं कुपन बाहेर काढून ठेवा.
भांडणाच्या अध्यक्षांना बाहेर काढलं तुम्ही. भांडण अध्यक्ष, थांबा जरा, थांबा जरा. हा मजा घ्यायची, मजा घ्यायची, मजा. भांडण अरे जबरदस्त तुम्ही जिंकलात तिघे जण. या साईडला या. भांडण दंडाचे अध्यक्ष कोण कोण गेले? हा आता एकच ग्रुप तयार करा. चला आता एकच ग्रुप तयार करा. या आता एकच ग्रुप तयार करा. हा मस्त, कळलं? हो कळलं का? या मास्टर माइंड आहे त्या. हो थांबा एक मिनिट, एक मिनिट, मागे सरका, मागे सरका, मागे सरका, मागे सरका. ये ये मागे सरका, जवळ नाही यायचं कोणी. लांब राहा, लांब राहा.
हरीश दादा, पूजाताई बघतायत हा, लक्षात ठेवा.
चार
हा, पूजाताईंचं लक्ष आहे तुमच्यावरती.
चार चार. हो अरे देवा, तुमच्यासाठी प्लॅनिंग केलं होतं आम्ही. हा यालाच बाहेर काढला. जबरदस्त, तुम्ही चौघी जणी गेलात सेमी फायनलला. अभिनंदन. या चौघींच्या नावाने लिहून घ्या.